सिंगल आहे.
सिंगल आहे.
काय किंमत ठेवली याची?
पासष्ट.
पासष्ट हजार. दाताला?
आलाय.
दाताला जुटलाय, बघून घ्या. बांगडी शिंगामध्ये आहे. पासष्ट साठला देऊन टाकायचे.
साठला द्यायचंय.
पासष्ट हजार सांगालेत. दाताला कधी आलाय?
निघते आला आत्ता.
नि निघते हात दात.
कामाला कसंही लावून घ्यायचं.
तर कामाला उमाट्या चालणार
गॅरंटी.
गॅरंटी.
गॅरंटी. बघून घ्या. खांदा बिंदा रुळलेला दिसायला आहे. या जोडीत काय सांगितले?
त्याची एक पंचवीस.
सव्वा लाख रुपये सांगाले तर मापक किंमत सांगायला. जोडी सोडून दाखव.
युट्यूबला होय बाबा.
तिकडीच वडा.
पुढं पुढं चला, पुढं पुढं चला.
तिकडे तिकडे वड.
किती वरती
इकडे ऊन आहे, तिकडे वड पलीकडे. भैया तिकडे तिकडेच वडा.
तिकडे वड, तिकडे वड.
बस बस बस, तिकडेच. हा तिकडे बघून घ्या. साडेचार पाच फूट हाईट मध्ये आहे. उभं कर भैया. कामाला कशा कशाला
गॅरंटी लावून घ्या, उभा राहणार.
कशाला बी?
नांगराला, वखराला, कशाला बी.
कशाला बी लावून घ्या, हळद
बरं, गाडीला खिडीवर जाईनात की
नाही, कुठंच जाईना.
हा, जायना जायना.
जाईनात की? बरं, सव्वा लाख रुपये किंमत सांगायला, बघून घ्या मित्रांनो.
गॅरंटी ना.
कशी होय द्यायचे?
एकवीसला द्यायची.
एकवीसला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस पंचवीस पस्तीस.
पंचवीस पस्तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
होईल कमी रमी.
हा तिन्हीचे दाम बरोबर द्या लावून. चालते, ठीक.
चालेल.
कुठला आहे मामा?
वाळकेवाडीचा.
वाळकेवाडीचा. दाताला आदत आहे.
आदत.
काय किंमत ठेवली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायलेत, बघून घ्या. आदतमध्ये आहे मित्रांनो. मारना की कामाला कशा कशाला? गाडीला अवताला लावून देत म्हणून म्हणालेत मित्रांनो, बघून घ्या. दोन दात म्हणल्या काय? लांबलचक काय शरीराला पुट्या बिट्याला उचलून आहे मित्रांनो. भाशिंगाला चांगला आहे. मामा मोबाईल नंबर नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी रुपये.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तर अकरा पस्तीस.
सत्तर अकरा पस्तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. काय होईल फायनल किंमत
काहीतरी मागू तुझ्या.
सांगा की.
सत्तर करू.
सत्तरला देणार. बर चालते, ठीक आहे. कमी रमी करून देणार समजा. मामा कोण्या गावची जोडी?
सायळ.
सायळ सुनेगाव.
ही भाद्र सायळ म्हणतात.
बहादर असा आहे. हरण्या कलरमध्ये पिऊ आहेत, बघून घ्या मित्रांनो. दाताला दोन दोन दात.
दोन दोन
कामाला कशाला कशाला लावले?
कामाला लावू. नांगराला, वकराला, गाडीला, पाळीला, कशाला लावू.
नांगर वखर गाडी पाळी कोण्या कामाला लावलेली? जरा मान हलवायला देऊ ना गे.
नाही नाही, काही नाही, शंभर टक्के गॅरंटी.
बा काय नाही. झुल्या घुऱ्या काही ना.
सगळे सगळे बारा बट्टे.
बरं, दाताला काय म्हणलं?
दोन दोन.
दोन दोन दातमध्ये हात बघून घ्या. पुट्या गिट्याला एकदम मजबूत हात, तब्येतीनं तंदुरुस्त हात बघून घ्या मित्रांनो. साडेचार फूट हाईटमध्ये आहे.
किंमत काय ठेवली?
किंमत एक दहा.
एक लाख दहा हजार मापक किंमत सांगायली मित्रांनो. याला हाना जरा पलीकडे जोडावर, उंचीला समान हात. मामा द्याचे कसे होते?
आल्यावर होईल काही.
आल्यावर कमी रमी करून देणार. आधीच मापक किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस वीस बावीस नव्याण्णव एकवीस वीस बावीस
नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकवीस वीस बावीस नव्वद.
नव्वद.
एकदम सोपा नंबर आहे, ध्यानात राहायसारखा.
हो, एका बारी.
हा बस एका बारी ध्यानात राहायसारखा नंबर आहे. कामाच्या खात्रीने देणार.
हो, शंभर टक्के.
बा चालते, ठीक आहे.
अंडियाचं
आंड घ्यायचं दाताला अवधत.
दाताला आदत.
किती महिन्याचं वासरू आहे?
हे अडीच.
अडीच वर्षाचं.
हा.
दाताला येते किंवा बावीस महिन्यात?
हो, नाही आलं सर.
अजून आलं नाही.
हो.
काय किंमत ठेवली? ते बंद करा थोडं. किंमत काय ठेवली? बघून घ्या मित्रांनो, आदतमध्ये काळ्या बांड्या कलरमध्ये गोरा आहे.
काय?
बघून घ्या, खंदा फिंदा उचलून आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे. लोहा बैल बाजारमध्ये आला मित्रांनो. आणि कुटलेली आहे, चमटिलेला आहे मित्रांनो. मामा कामाला धरलाय कशा कशाला?
हा, नांगराला पडला, सरीला चाललाय उसाच्या.
नांगर वकर पाळे सगळे शरीराला चाललाय.
हा,
सोडून दाखवा बरं, सोडून दाखवा.
ते त्याचा धनी आला नाही. हो, येऊ दे.
बरं, मोबाईल नंबर सांगा दादा.
हा, घ्या की चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी चौवेचाळीस अठ्ठावन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी चौवेचाळीस अठ्ठावन्न.
हा हा
धनी जाग्यावर नाही समजा. कसा होईल फायनल मामा?
हा,
फायनल काय होईल किमतीला?
सत्तर हजार.
सत्तरला होईल.
हो.
चालते, ठीक आहे. दादा कुठला होय?
धर्मापुरी.
धर्मापुरीचे. दाताला
दाताला दोन दोन.
दोन दोन दात. काय काय किंमत ठेवली यायची?
यायला द्यायचे सांगायचे एक लाख पस्तीस, सव्वा लाख देऊन टाकायचे, सव्वा लाखाला.
एक लाख पस्तीस सांगायचे, सव्वा लाखाला देऊन टाकायचे.
जवळ. हा, कामाला लावून कामाला लावून पक्के, दाताला दोन दोन.
कामाचे पक्के? बर, दाताला दोन दोन कामाचे पक्के. एक लाख पस्तीस सांगितले, सव्वा लाख.
हा, सारखा जोडावर राहायचं.
बर, काय गोम भवरा बट्टा दुसरा बट्टा काहीच नाही.
काही कोणताच बटा नाही, एकदम क्लिअर, सगळे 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 साफ आहे.
चलण्या फिरण्यात हिंडण्यात काहीच नाही, सगळं टाप आहे. बर, मापक किंमत ठेवली. मुलं काय बट्टा बिट्टा आहे काय?
काय नाही नाही नाही, उगं द्यायचे म्हणून आपण जवळ सांगायचे, उगं काय याला फेकायचे लई ना.
काहीच नाही. बर बर बर. याची काय सांगितली?
याचे नव्वद हजारला द्यायचे फायनल. नव्वद.
नव्वद हजाराला द्या. दाताला चार दात आहे, मोठ्या मापामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या.
दाताला चार दात आहे. हा मग.
एकदम मजबूत आहे पुट्ट्या गिट्ट्याला, जबरदस्त क्वालिटीमध्ये गोरा आहे चार दात मध्ये आजच्या बाजारमध्ये. हो, हान पलीकडे भया.
कामाचा पक्का उभा चलते, उभं राहून दिवसभर.
कामाचा पक्का उभा राहून हा घ्या, त्याला काही कामाचा पक्का आहे.
बर, केवढ्याला द्यायचं म्हणले?
हे आपल्याला द्यायचे नव्वद हजार.
नव्वद हजाराला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकोणऐंशी एकेचाळीस
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकोणऐंशी.
एकेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो, कमी रेंज.
ठीक आहे दादा, हे कुठले होत?
दोन माहिती जातो.
सोन मांजरी. काय किंमत सांगितली?
सांगायची पासष्ट,
द्यायचे
द्यायचे साठ हजारला.
साठ हजाराला देऊन टाकायचे. पासष्ट हजार सांगितले.
अवताला दोनशे अकरा धरले.
सोळशे अकराला धरले तर आवदत हात. यायचे काय सांगितले?
यायची पंच्याऐंशी,
द्यायचे केवढ्याला आहे?
ऐंशीला.
ऐंशीला देऊन टाकायचे. बरं, याचे काय सांगितले?
याची पंचावन्न.
एकाचे द्यायचा केवढ्याला?
हा, द्यायचा आहे पन्नास हजारला.
पन्नास हजाराला देऊन टाकायचे. याचे काय सांगितले?
यायची सांगितले बघा एक लाख पंचेचाळीस हजार.
एक पंचेचाळीस.
हा, दाता आले जात ते चार आहे, पलीकडे आले जात.
दाताला हे हे पलीकडे हे आदत, हे चार दात, हे आदत.
हा,
एक पंचेचाळीस द्यायचे केवढ्याला हे?
हे झाले बघा एक लाख चाळीस हजारला.
चाळीस नाही हो, तितका फरक आहे सांग.
एक पस्तीस देऊ.
एक पस्तीसला देणार तुम्ही.
हा,
बघून घ्या, जोडावर सारखे असलेले ह्यात गोम भोवरा बट्टा काही नाही. तिकडेच बडा तिकडे आणायला आदाचे. बघून घ्या मित्रांनो, हे चार दात आहे, हे दोन्ही आदत हात आहे. पंच्याऐंशी सांगितले, ऐंशीला देऊत म्हणाले. हे आदतच हात. एक पस्तीसला देऊत म्हणून म्हणाले ते. हे कामाला कशा कशाला झोपलेत?
कामाला सोयीच्या अकरा धरले.
बरं, धोंडा धोंडा ठेवून चालतील काय?
हा, धोंडा ठेवून आणलं.
बर, या पलीकडल्याचे काय सांगायला?
ठीक आहे. तुम्ही सांगाय साठ हजार,
द्यायचा आहे कसं आहे?
पंचावन्न द्याचा.
पंचावन्नला द्यायचा आहे.
हा,
सांगा मोबाईल नंबर तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर सगळ्याच कमी रमी करून देणार दाम.
हो हो हो
सगळे या आदत आणि दोन दात गोरेच हात.
हो, आधा तर दोन तास.
बरं बरं, तुमची नेहमी दावण असते लोहा बैल बाजारमध्ये.
हो, लावा बाई बाजार गंगाखेड, दुसरं कुठे नाही, दोन बाजार.
अजून कोण्या? गंगाखेड दुसरं दोन बाजारला भावशे रुपयावर देणार, कामाला लावून पैसे.
रुपळ कामाच्या खात्रीची अवताची गॅरंटी समजी.
ठीक आहे, ठीक आहे. होय,
हा,
दाताला
सातारा चार आहे,
काय किंमत ठेवली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हा,
द्याचा कसा होय?
द्याचा फायनल सांगा तुम्हाला साठ हजार होणार त्याचं.
हा, सोडून दाखवा.
सोड की काय हजार.
आबा बाबा लय नीट बांधला.
म्हाताऱ्याला बांधलं या. म्हाताऱ्या वाटलं गेलं चोरून पळून.
धर, वर.
आणि इकडे सोडून. अकरा तरी हे आता.
कामाचा फुल गॅरंटीचा
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
दहा मिनिट जरा आता होय.
मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस.
त्र्याहत्तर.
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हा द्यायचे तुम्हाला.
बघून घ्या मित्रांनो, आवदतमध्ये जांभळ्या गवळ्या कलरमध्ये आहात. ए भैया इकडे काय किंमत सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगायले. झुपलेत काय कशाला?
आता काय हा गाडीला धरले.
गाडीला धरलेत. बरं बरं, गाडीला धरलेत म्हणा. मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट झिरो तीन पंधराशे चाळीस.
ब्याऐंशी बासष्ट झिरो तीन पंधरा शेहेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कसं द्यायचे?
मागू दे का, मागू दे का आता?
तुमचं द्यायची किंमत सांगा, चॅनलला चलेत.
हो पासष्ट सांगितले की.
द्यायचे कसे?
मागितल्यास काय काय साठला द्यायचे.
साठला द्यायचे, कमी रमी करून द्यायचे समजा.
साठला द्यायचे.
बघून घ्या जांभळे, पाठीवर जांभळी सैल आहे याच्या.
हा
होय. पोखरी. बर, काय किंमत ठेवली?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस हजार रुपये सांगाले. दाताला दोन दात मध्ये आहे.
दोन दात.
कामाला झुपलाय काय?
हा कमाल.
कशा कशाला चालते?
अकराला गाडीला.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर शहाण्णव बारा वीस
त्र्याण्णव सत्तर शहाण्णव बारा वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय होईल किंमत याची?
पंचेचाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस पर्यंत द्यायचे. माऱ्या बशा जुल्या घुऱ्या
हो सगळा बारा बटा.
बारा बट्टा तुमचा सगळा. बघून घ्या, लांबलं तर काय शरीर बांधायला. पंचेचाळीस हजाराला फायनल देऊत म्हणाले. पोखरीचा आहे. गरम आहे का जरा?
हा सातारा
हां, ठीक आहे. घ्या मित्रांनो, ह्या बैलाचा सौदा चालू आहे.
दलाल नाही काय नाही ते कारेकोरे पैसे आहेत. कारेकोरे इथं हजार कमी द्या मग.
एकोणचाळीसला मागितल्या. हो, हजार कमी म्हणजे एकोणचाळीस.
जरा मोठ्यानं सौदा करा, इकडे भरून गेले ते.
हां,
हा दलाल नाही काय नाही, कारेकोरे पैसे, कारेकोरे पैसे येत, कारेकोरे पैसे.
बोला, लाईव्ह चालू आहे तुमचं.
हा
सौदा मोठ्यानं करा,
द्यायचं असं तर लाईव्ह मध्ये हमेशा पैसे खर्चून जाते.
चलू मग.
माझं लाईव्ह कवर बघायचे ऐकायचे तुम्हाला.
मोठ्यानं म्हणा.
जरा जोराने म्हणा. काय दलाल नाही काय नाही कसं बोलावं दाजी तुम्ही? तिकडून त्याच्याकडून बोलावला तुम्ही, त्याच्याकडून बोलावला तुम्ही, गावाल्याकडून बोलावला दलाल आपल्याला काय होणार आहे आपल्याला करून कसं चालू मग?
या मी म्हणले नका उलीचे हजार पाचशे मग.
हो इकडे या. हा मोबाईल नंबर सांग भैया.
घ्या नाही आणू तेवीस छत्तीस चौऱ्याऐंशी तीस छत्तीस चौऱ्याऐंशी तीस.
नव्याण्णव तेवीस हा छत्तीस चौऱ्याऐंशी तीस.
हो.
आता एक काय किंमत सांगितली होती? एक्केचाळीस पाचशे.
हा एक्केचाळीस पाचशेला सुटला.
हा एकोणचाळीसला मागितलाय.
एकोणचाळीसला मग
आता तुम्ही देणार केवढ्याला? चाळीसला देणार भरती?
काय आल्या कमी कमी काय तो होईल ना मग.
बरं बरं बघू.
हा दाताला चार दात गोर होय.
चार दात आहे,
हा कामाला लावून घ्या कुण्या बैला संग जीवा मापत त्या.
बघून घ्या. तांबड्या कलरमध्ये आहे, कपाळाला टिकला आहे.
हा
चार दातमध्ये साडेचार फूट हाईटला आहे. एक्केचाळीस हजार पाचशे किंमत सांगितली, एकोणचाळीसला मागितलं, दिलं नाही, सौदा मोडलाय मित्रांनो. काय नंबर सांगितलं काय?
हा सांगतो ना.
आलं तर देणार जमून.
हा देणार देणार.
कसा होईल? चाळीसला?
आ, काय तर होईल कमी रमी आणखी बोलल्या परी बोलल्या परी का पळतीच्या मागे लागले ना काय होणार आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
हा
काय
हे खंडगावचे आहेत हो.
खंडगाव.
हा आम्ही नाही खंडगाव.
हा मी खंडगाव. काय किंमत ठेवली?
मोकळे पैसे आहे का?
यायचे एक दहा.
हा मुखेड पैसे आहे. एक दहा जास्त होता
हा जास्त नाही, लय तर आम्हाला कमी सांगायला.
बरं दाताला
दाताला आले आता कडदात.
कडदाताला कामाचे पक्के
कामाचे पक्के खात्रीने देऊ.
कामाला काय उभा टाकून आणा.
घ्यायचे? याला उठवा की.
इकडं
यायची काय ठेवली किंमत?
यायचे एक पंधरा.
लहान मोठा आहे का थोडा?
हा हाय लहान मोठा आहे तो.
एक लाख पंधरा हजार सांगायला.
जमून द्या.
बरं मोबाईल नंबर सांगा.
तुम्ही कसं काय एवढी चौकशी करायला?
दाताला चार चार आहे ते.
मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा साठ बत्तीस अठ्ठ्याहत्तर.
बहात्तर अठरा साठ बत्तीस अठ्ठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर दोन जोड्या जमवून देणार.
जमून देणार.
ठीक आहे. काय किंमत सांगितली?
एक सव्वा लाख सांगायला.
सव्वा लाख. दाताला सहा सात.
सहा सहा आहेत.
कामाचे पक्के.
हा कामाचे
किंमत लय भारी भया, जमवून देणार.
देऊत की जमून.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन सत्याऐंशी सत्याऐंशी एकावन्न अठ्ठ्याण्णव.
त्र्याण्णव छप्पन हा सत्याऐंशी एकावन्न अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर काय होईल फायनल किंमत?
भरतीला देऊ ना.
लाखाला नव्वदच्या मध्ये यावं लागते बे.
हो देऊत ना मग.
हां बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये जोड आहे. तयारीला फुल तयारीवर आहात. दोन्ही सारखेच चालतात मागं पुढे.
नाही नाही सारखे चालतात.
कशा कशाला झोपल्यात? हे पातळ दिसायला अलीकडे जरा, अलीकडं पातळ दिसायला त्याच्याबरोबर चलते काय?
गाडीला झोपून घ्या. हो चालतंय.
हां मोबाईल नंबर सांगितलं काय? सोडून दाखव, सोडून दाखव, सोडून. कोणतं गाव हो भैया? गाव डिग्रस.
दिग्रस दिग्रस सटवाई दिग्रस.
कुठलं? सटवाई डिग्रस आहे, बरोबर.
आणा अलीकडे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे. गोरे
शिराड
शिराढोणचे अवधत हात. किती किती महिन्याच्या आहेत वासरा?
दोन्ही आदतच आहेत.
हे बघा चौदा महिन्याचं होईल, हे साडेबारा महिन्याचं.
ती पलीकडं काय किंमत ठेवली याची?
यायची बघा एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. कशाला झुपलेत का मला?
नाही नाही गेले किती मामा
मग मामा आता पाडवा आलाय जवळ, कामाच्या
गाडी
आता कसं आहे
हिशोबानं
गाडीला लावली तो
तुम्हाला गाडी फिरायला लागली तर आता
किंमत लावतील मस्त.
गाडीला लावली तो फक्त अवताला
राहणं नाही तरी का
अहो एक एवढा दाम लावायचे म्हणजे कामाच्या हिशोबाने लावतील.
लावली नाही. आपण सांगून द्यावं लागतं.
जनावर चांगले आहेत,
कमी जास्त एक सत्तरला मागालीत मामा फोडून ते.
ये ते ते बघ
एकच गोरा सत्तर हजारला
मागत असतील तुमचे गोरे चांगले आहेत, चांगले नाहीत म्हणून आलो मी. पर आता एक लाख साठ हजार किंमत सांगल्या रे ना, कशाला तरी चलावं लागतील की, चलावं लागतील की नाही?
देऊत कमी रमी करून
मामा काही बैल
हे आमचं काय नाही, आम्ही तुम्ही जे माहिती सांगले ते सांगता, पण एवढे किंमत म्हणल्यावर कशाला तरी चलावं लागतात, कारण आता पाडवा आलाय जवळ. हा वास्त्र नामांचीच आहेत तुमचे. बाजारमध्ये अवधतमध्ये टॉप क्वालिटीचा जोड आहे. एवढ्या बाजारमध्ये आजच्या अवधतमध्ये टॉप क्वालिटीची जोडी आहे, पण कशाला तरी चलावं लागतील ना.
सोडायचेत का?
गाडी फिरल्या झाली
हा गाडीला चलायचं सांग, काहीतरी सांग. हा हो बर बर.
गाडीला लावून देता मामा, त्याचं काही अडचण नाही. गाडीला लावून देता, आवडले तर हिशोबानं हिशोबानं देता.
तयारीला पुट्ट्या गिट्ट्याला चांगले हात. बर, मार्के बिरके नव्हते.
लात मारली तर वापस घेऊता.
बर बर, आणा वापस आणा. निसवलेत निसवलेत का दोन्ही बी?
हो
नाही एक दिवस सोडलंय बघा हे.
नाही कोणता अलीकडं
हा अलीकडे नाही सोडल्याच नाही आम्ही
चढालेत की नाही?
अजून काय सोडले नाहीत बघा.
बर
पण यायच काही
बच्चा वासरे माईला पिते हे अलीकडं,
बघून घ्या. पाय
हे राहिले आता दोन ते बघा.
हे दोन्ही टाइम पिते.
उभं करा, उभं.
उभं राहू द्या, हे रडा.
शिराढोण जमल्या का? महाग आहे ना जरा, जोडावर उभं करा बरोबर.
थोडं मागं करा त्याला, दोन्ही बरोबर करा, जोडावर जोडावर.
बस बस, समान उंचीमध्ये आहात. एक पिवळा कलर होईल का पलीकडे आता?
नाही नाही
आता सध्या आहे ते आहे बघा, आता पुढे काय होते की.
बर
कलर हेच राहणार, याचाच कलर अजून पुन्हा तांबडा होते हे.
सांगा मालक कोण तुम्ही?
हो
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा की.
सांग
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर साठ अठ्ठावीस अठ्ठावीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर साठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना.
कमी रमी करू.
कशी होईल फायनल किंमत?
फायनल किंमत देऊत बघा एक चाळीसला. एक पन्नास सांगायची, एक चाळीसला द्यायची, एक पस्तीसला मागितलेत, पाच हजारमध्ये राहिलेत.
एक चाळीसला दे ना. बरं बरं बर.
आता ते
ताई कुठली होय जोडी?
गोणार गोणार
होणार. काय किंमत ठेवली?
हे सत्तर.
जास्त व्हायलेत ना दादा?
नाही काय नाही.
व्हायले.
कस द्यायचे होत?
सत्तर सांगायचे, साठला द्यायचे.
साठला द्यायचे. जुळलेत कशाला कामाला?
हा, लावून देऊ.
कशाला झुपलेत?
शिव शिवळवर
शिवळवर कशा कशाला झुपले?
वकर लावून देऊ.
वखराला लावून देणार. बघून घ्या, हरण्या पिवळ्या कलरमध्ये येतात.
धुळ्याला
साठ हजार जास्त होतात की रे. मोबाईल नंबर सांग. साठ म्हणाले ते
नाही, पंचावन्न हजारला द्यायचे साठ म्हणून.
पंचावन्न. अरे कस द्यायचे होते सांगा रे, येड्यात काढू नका माणसाला.
पंचावन्नला द्यायचे
पन्नास पंचावन्न काय म्हणायचे म्हणा. सांग मोबाईल नंबर सांग. काय सांग रे मोबाईल.
घ्या, बहात्तर एकोणीस एकोणीस पंच्याण्णव चोवीस.
बहात्तर एकोणीस एकोणीस पंच्याण्णव चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
काहीतरी करूच ना.
हा ठीक आहे दादा. कोण्या गावचे होतं?
गोलेगाव गोले.
हे घेतले नाही नाही
दाताला
थांबा हो, काय बोललो का तुम्ही?
दाताला आदत हात.
दादाला आता
काय किंमत सांगितली याची?
एक दहा.
एक लाख दहा हजार सांगायले. खिलार मध्ये हात. कोणतं खिलार म्हणा?
पंढरपुरी.
पंढरपुरी.
खिलार म्हणा.
जाऊ द्या, खिलार ढवळे खिलार होत. काजळी काजळी नाही येईल तेवढी. हा कामाला चाललीत का?
लावून जाते.
कशा कशाला? तुम्ही सर का इकडे गाडीला कशालाही लावून घ्या. सोडून दाखवा बरं. कोणाच्या हातावर राहते हे? सवयीचे होतात.
नाही नाही, सवयच नाही. सोडो कोणी, सोडा कोणी सोडा.
कोणी सोडा, शांत हात.
शांत आहेत लेकरं, बायानं धरू द्या.
बर,
ते काय मोठे हातात.
लेकरं बायानं धरू द्या.
तरी बी हे सवयीचे होतात ना जनावर, सवयीचे होतात. त्याच्यामुळं याची शिंग माऱ्यामध्ये राहतात.
जवळ धरा, हा, उडतात.
इकडे येऊन
जवळ धरा भाऊ.
अरे कुचले नाहीत का अजून?
नाही कुठे अंडेले आहेत.
बर, मांडेलची लई किंमत सांगायला मामा किलरला. घेऊन या इकडे. कोणा गावचे होता? गोलेगाव. उभा करा. कसं द्यायचे फायनली? हां, मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा चोपन्न चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा चोपन्न चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो हो,
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री देणार.
सगळं सगळं गॅरंटी.
बर बर चालतं.
कामाला लावून द्यायचे.
बर बर, कामाला लावून देणार. कशा कशाला असे का थोडं
अवताला गाडीला काय लाई गॅरंटी.
नांगराला अवताला गाडीला कशाला लावा? गाडी गिडीला खिळीवर जात नसतील की?
हा हा.
गाडीला पक्की राहतात हे जात.
सारखे पळणार.
हा, बर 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 ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, कोश्या ढवळ्या कलरमधले जनावर आहात. याचा सौदा लाईव्ह चालू आहे. काय सोडून दिल्या का हो? सोडू नका की. केवढ्याला मागायले?
महागाच काय सौद्याच आहे.
बरं जाऊ द्या.
घेणार नाही.
शहात्तरला मागितले, सत्याहत्तरला मागितले.
काय किंमत सांगितली याची?
याची नव्वद हजार.
नव्वद हजार सांगायला. दाताला
दाताला कडदात लावली का आता?
कडदात आत्ता लावले. कामाचे पक्के.
हा, भोयटे झोंडा टाकून हाणून घ्यायचे.
उमाट्या चलत नसतील, चलतात. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी पंचेचाळीस सदतीस.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.
सदतीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय होईल फायनल किंमत यायची?
फायनल एक्याऐंशी लाख.
एक्क्याऐंशीला द्यायचे. बरं, ऐंशीच्या मधून काही नाही होत असले तर बघा.
नाही नाही, ऐंशीच्या नाही नाही, वरून काय बी रुपये दोन.
मधून मधून द्या, होत असले तर होय. आता पाडवा आहे काय, तुम्हाला तरी कसं कमी द्या म्हणा, होय की नाही?
हो नाही, बरोबर आहे.
हां आता.
बरं.
हा, बस बस, जमून देतो म्हणा, येतं ते गिरायक.
जमून जमून देऊ.
ठीक आहे, ठीक आहे. आणि हेच नंबर तुमचा चालू राहणार ना?
चालू नंबर आहे.
हा, ओढून दाखवा पुढे वडा. लोकायला न्हनगे रशीद बैल पाहिजे कामाला. बस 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 बस, आणा आणा. हात तांबीच हात जरा.
दादा नाही गबरू आहे तू.
बरं बरं, चार फूट असेल हाईट यायची.
साडेचार.
हो, ठीक आहे.